मी ना घेतो तुझं.
हे काय, बोल ना, तू बोल. सांग, लवकर या लाईव्हला.
लवकर या.
नमस्कार आहे आपल्या लाईव्हमध्ये.
नमस्कार आहे.
लाईव्हमध्ये.
लाईव्हमध्ये.
लवकर या बघायला मला.
लवकर या बघायला.
मला.
मला. लवकर या बघायला.
<laughs> बोल ना.
नाही.
हं? हाय, नमस्कार.
हाय, नमस्कार.
चहा पाणी पिले का?
चहा पाणी पिले का?
स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर.
आमच्या लाईव्हवर.
स्वागत आहे तुमचं.
तुमचं स्वागत आहे.
लवकर या.
लवकर या.
नीट बस नीट. या ते तुला पाहू राहिले पाय. हाय कर, हाय कर.
हाय.
चहा पिले का?
चहा पिले का? नमस्कार. मी पडला लाईव्ह. इथून पुढं लाईव्ह चालू पण नाही होत.
नाही, काय चालू आहे? तू बोल ना.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
शेअर करा. चालू नाही करलं.
चालू आहे.
पुढे मग फोनला काय झालं हा?
नाही, काय चालू आहे पाय ना.
सबस्क्राईब. हा हा. जोरात आवाज कर. पुढे आवाज नाही येत, आवाज नाही येत. काय?
काय, बोल ना तू.
काय?
नीट नीट पाहायचं नीट. बोल नमस्कार.
नमस्कार.
मी अभिजित.
मी अभिजित.
स्वागत आहे तुमचं
स्वागत आहे तुमचं
आमच्या चॅनलवर.
आमच्या चॅनलवर.
अभिजित.
अभिजित.
हाय कर. मग सगळ्यांनी मराठीतून कमेंट करा सांग.
सगळ्यांनी कमेंट करा.
मराठीतून.
मराठीतून.
मी वाचीन.
वाचिंग. कुठे चालू? हे काय झालं फोनला?
पाय ना, हे काय तुला पाहते, लाईक करा म्हणा पटापटा.
पटापटा लाईक करा.
असं करा लाईक.
लाईक करा पटापटा असा.
ते तुला पाहते, तू नीट बस, नीट बस, नीट ताट. हम्म, तुला पाहते ती बाय. लाईक करा म्हणा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
सबस्क्राईब करा. वाचा.
बोला म्हणा माझ्याशी.
माझ्याशी बोल बोला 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 पटकनी. सबस्क्राईब करा लवकर पटापटा. कुठं चालू?
हे काय तुला पाहते बाई इथं, हे बाय.
कोण?
ते माणसं. तू बोल म्हण, लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हाय सर्वांना.
हाय सर्व. पटापट लाईक करा.
म्हण माझं नाव अभिजित आहे, त्यांना सांग माझं नाव अभिजित आहे म्हणा.
मला अभिजित आहे.
तुम्ही कुठून बोलत्या?
तुम्ही कुठून बोलत्या?
हॅलो म्हणा तुम्हाला.
हॅलो घ्या. हॅलो घ्या.
आज करताय हॅलो.
हॅलो.
बोला माझ्यासोबत.
हॅलो बोला माझ्यासोबत.
मी अभि म्हणा.
अभि आहे. अभि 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 अभि. पटकन लाईक करा.
बोल.
पटापटा लाईक करा, पटापटा लाईक करले का? पटापट पटापट लाईक करा पटापटा लाईक.
मग मराठीतून बोला, मी तुम्हाला कमेंटला रिप्लाय देतो.
म्हणलं तर ना, म्हणलं तो पुढे चालू. आपल्या फोनाला काय झालं? सबस्क्राईब टॉप.
कुठे चालू दिसत नाही आपल्याला.
मी का तुला पाहते. मग मी सिन्नरवरून बोलतोय.
मी सिन्नरवरून बोलतोय.
तुम्ही कुठून बोलते?
तुम्ही कुठून बोलते?
लवकर सांगा मला.
लवकर सांगा, ते खालचा नंबर काय?
मग मी वाचून सांगत तुम्हाला.
मी माझं सांगितलं तिकडून खालचा नंबर.
तुम्हाला.
मी मम्मी
थांब ना, हे का तू वाचणार वेरी ना, तर मग मराठीतून कमेंट करा, मी वाचितो.
मराठीतून कमेंट करा, मी वाचतो. पुढे आनंद एक
हां, हे काय इथं हाय म्हणा सर्वांना.
काय सर म्हणा.
हाय.
हाय. लाईक करा, सबस्क्राईब करा लवकर. बल बल.
मग मी शाळेत नाही जात म्हण.
मी सायलेंट नाही जात.
घरीच थांबतो.
मी घरात थांबतो आजपासून. हा.
हो, जातो म्हणा शाळेत.
जातो जातो जातो.
बालवाडीत.
बालवाडी मी दिसू राहिले.
दिसतोय का तू? ये बाय ना, दिसतोय ना?
इथून दिसतोय त्याच्यात.
मग मी सिन्नरवरून बोलतो.
मी सिन्नरवरून बोलतो.
तुम्ही कुठून बोलत्या?
तुम्ही कुठून बोलत्या?
इकडं पाय, नीट पाय, बोल.
तुम्ही कुठून बोलत्या?
हो म्हणा, सुट्टी लागली मला.
सुट्टी लागली मला.
मी घरीच आहे आता.
घरीच मी.
म्हणून टाइम भेटतो आम्हाला.
आम्हाला टाइम भेटतो.
तुमच्यासोबत गप्पा माराय.
गप्पा मारायला.
नीट बस नीट. ते काय म्हणतील तुला? आणि मी हुशार आहे.
हुशार आहे मी.
शाना आहे.
छान आहे मी.
तुमचं नाव सांगा मला.
तुमचं नाव सांगा मला.
काका मावशींचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सांग. नाही ते म्हणते हुशार आहे, तेव्हा ते म्हणते हुशार आहे, इतका हुशार आहे का तू?
पुढे.
एक इथं एक तू पाय ना, दिसत तुला? दिसला का?
हा हा.
त्यांना मग तुमचं नाव सांगा, मी तुम्हाला सांगतो.
तुमचं नाव सांगा, मी सांगितो.
हॅलो म्हणा तुम्हाला पण.
हॅलो तुम्हाला पण. इथून दिसतोय. हॅलो तुम्हाला, हॅलो घ्या, हॅलो घ्या.
हॅलो, हाय.
हाय. राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
लाईक करा म्हणा पटापटा.
पटापटा लाईक करा.
असं.
असं.
हम्म. इकडं पाय, इकडं पाय.
लाईक करा पटापटा पटा पटापटा लाईक करा. करा करा ना बाबा.
इकडं पाय, इकडं पाय अभि.
करा ना पटापटा लाईक करा ना, पटापटा लाईक, पटापटा लाईक करा. हो, पटापटा लाईक करा, पटा पटापटा लाईक करा.
हाय.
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 मग मी दिसतो का?
मी दिसतो का? ते मी दाब घेऊन राहिला बाई, दाब ये.
मग माझी मम्मी काय बिना कामाची का मग?
आणि मी बिना कामाची नाही.
माझी मम्मी लय काम राहत म्हणून.
लय काम राहतो. हा मंडळी.
तू दिस त्यांना इकडे, ते तुला पाहते. हा अच्छा.
पुढे.
मग दिसतो का मी सर्वांना? नीट बस.
दिसतो सर्वांना.
हाय.
हाय सर्वांना, मी दिसतो का सर्वांना? मी दिसतो का? अभी दोन नंबर आहे. मी ते दोन नंबर पाहिली, त्याला आला पाय नंबर. बिल्लम बिल्लम. चार नंबर.
चहा पेले का म्हणा.
चहा पिले का? एक नंबर. मी सबस्क्राईब करा पटापटा.
लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
म्हणा, नाही पिलो चहा.
नाही पिलो आम्ही चहा.
बसलोय तुमच्यासोबत गप्पा मारी. इकडं
तुम्ही काय करते? काय करते?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
समर्थ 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 समर्थ.
म्हणा, धरू का तुला? धरू? मी घाबरत नाही म्हणा कोणाला.
मी कोणाला घाबरत नाही. धरू का? हा, घाबरत नाही कोणाला.
म्हणा, जय भीम.
जय भीम.
इकडं पाय व्यवस्थित त्यांना, तू दिसत नाही.
जय भीम. या तर तिथून दिसत मध्ये दिसत ना, त्या काय अंडर दिसत.
अंधार नाही दिसत, तू बोल.
हॅलो, सबस्क्राईब करा पटापटा.
सबस्क्राईब करा.
मला काय असत आहे तरी हा का लसला मला मला पाण्यातल्या मास येतात टाकले.
इकडं पाय.
सबस्क्राईब.
नीट बसायचं नीट.
सबस्क्राईब.
चहा पिली का? चहा पिली का? नीट बस.
चहा पिले का? चहा पिले का?
चहा प्यायचा का?
चहा चहा पिता का?
तुला.
तुला.
तुला तुला.
तुला तुला.
चाप्याच्या तुला चाप्याच्या तुला तुला कुठे चालू लाईव्ह? लाईव्ह जायचं का मम्मी? हाय मम्मी, लाईव्ह जायचं का करायला?
गप्पा.
लाईव्ह लाईव्ह या पटापटा, लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह नको म्हणून. लाईव्ह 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 या पटापटा, लाईव्ह या पटापटा पटापटा.
नाही घेतला म्हणा चहा अजून.
आम्ही नाही तर घेतला, चला अजून घ्यायचा.
जय श्रीराम.
श्रीराम जय श्रीराम.
असं धर त्यांना वातावरण दाखवून ना, असं धरायचा फोन असा धरायचा.
पुढे
दाखवणार ना जेवारी ते वातावरण.
हे वातावरण. मम्मी दुसरं आलं, दुसरं आलं, हे आलं, ते आलं, दाखलंच नाही ना. पाणी गेलं गेलं आपण.